आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी उतरवला आपल्या कार्यालयावरील एमआयएमचा बोर्ड, चर्चेला उधाण. आता डॉक्टर जाणार कोणत्या पक्षात? समस्त आंबेडकरी समाजाचे नेते व एमआयएमचे जिल्हाध्यक्ष आणि पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी किल्ला भाग या ठिकाणी असलेल्या त्यांच्या कार्यालयावरील एमआयएम पक्षाचा बोर्ड उतरवला असून त्यामुळे मिरजकर नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आले आहे. डॉक्टर महेश कांबळे हे कोणता राजकीय निर्णय घेणार की दुसऱ्या पक्षात जाणार, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. आज सकाळी एमआयएम पक्षाच्या कार्यालयावर पाहिले असता एमआयएम पक्षाच्या नावाचा फलक उतरलेला, त्यामुळे डॉक्टर महेश कुमार कांबळे नवी राजकीय निर्णय घेतात की काय, ह्या जनतेमध्ये आता चर्चा सुरू झाल्या आहेत.